नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशभरातल्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून कर्जमाफीची शक्यता अरुण जेटली यांनी फेटाळली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात विरोधकांनी सरकारला धरलं धारेवर. मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश आणि मुख्यमंत्र्यांच्या आवाहनानंतरही राज्यात निवासी डॉक्टरांचा संप आजही सुरूच. युवा नेमबाज अंकुर मित्तलला विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत सुवर्णपदक. आणि धरमशाला इथं ऑस्ट्रेलियाविरुद्ध अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात विराट कोहलीच्या सहभागाबद्दल अनिश्चितता. आता सविस्तर वृत्त. देशभरातल्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून कर्जमाफीची शक्यता केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी फेटाळली. ते काल राज्यसभेत सर्वसाधारण अर्थसंकल्पावरच्या चर्चेदरम्यान बोलत होते. राज्यांनी स्वतःच्या बळावरच कर्जमाफीचा निर्णय घ्यावा असंही त्यांनी स्पष्ट केलं. केंद्र सरकारनं कृषी क्षेत्रासाठी काही धोरणं बनवली आहेत. एखाद्या राज्याची विशेष मदत करण्यासाठी केंद्र सरकार वेगळं धोरण बनवणार नाही असं ते म्हणाले. अर्थसंकल्पाच्या वेळी गोंधळ घालणाऱ्या विरोधी सदस्यांना निलंबित केल्याच्या निषेधार्थ विरोधकांचा विधानसभेच्या कामकाजावर घातलेला बहिष्कार कालही कायम राहिला. विरोधकांच्या अनुपस्थितीतच दिवसभराचं कामकाज पार पाडण्यात आलं. अर्धवट राहिलेली अर्थसंकल्पाची सर्वसाधारण चर्चा काल पुकारण्यात येऊनही झालीच नाही. त्यानंतर लेखानुदान विनियोजन विधेयक सभागृहानं मंजूर केलं. शिवसेनेचे डॉक्टर जयप्रकाश मुंदडा आणि विजय औटी यांनी याला जोरदार हरकत घेत आम्हाला अर्थसंकल्पावर चर्चा करायची आहे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत बोलायचं आहे असा आग्रह शिवसेना सदस्यांनी धरला. मात्र पीठासीन अधिकाऱ्यांनी कामकाज आता पुढे गेलं असं सांगत तो नाकारला. अर्थसंकल्पावरच्या चर्चेत भाग घेऊ न दिलेल्या सेनेच्या आमदारांनी विषयपत्रिकेवर विषय नसतानाही शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या अशी मागणी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून विधानसभेत उपस्थित केली आणि मुख्यमंत्र्यांनी निवेदन करावं अशी आग्रही मागणी केली. दिवंगत इंदिरा गांधी, पद्मविभूषण शरद पवार, गणपतराव देशमुख यांच्या संसदीय कार्याचा गौरव करणाऱ्या प्रस्तावावरची चर्चा कालही पुढे ढकलण्यात आली. विरोधकांनी कर्जमाफीची मागणी करत गदारोळ केल्यामुळे विधान परिषदेत कामकाज होऊ शकलं नाही. घोषणाबाजीमुळे उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी एका मिनिटातच कामकाज दिवसभरासाठी स्थगित केलं.
उच्च न्यायालयानं डॉक्टरांना तातडीनं कामावर रुजू व्हावं असे आदेश देऊनही निवासी डॉक्टरांचं काम बंद आंदोलन आज पाचव्या दिवशीही सुरूच आहे. काल निवासी डॉक्टरांच्या मागण्यांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मार्ड संघटनेदरम्यान झालेल्या बैठकीनंतर डॉक्टरांनी संप मागे घ्यावा असं आवाहन मार्डतर्फे करण्यात आलं होतं. मात्र तरीही निवासी डॉक्टर कामावर रुजू झाले नाहीत. डॉक्टरांना भयमुक्त वातावरणात काम करता यावं यासाठी रुग्णालयात पुरेशी सुरक्षा व्यवस्था पुरवण्याचे निर्देशही न्यायालयानं काल जनहित याचिकेच्या सुनावणीदरम्यान राज्य सरकारला दिले. राज्यातल्या डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी 1100 सशस्त्र सुरक्षा रक्षक पुरवले जातील अशी ग्वाही सरकारनं न्यायालयाला दिली. यापैकी 500 सुरक्षा रक्षक येत्या 1 एप्रिलपासून मुंबईतल्या रुग्णालयांमध्ये तर उर्वरित 600 महिनाभरात तैनात केले जातील असं आश्वासनही सरकारच्या वतीनं देण्यात आलं. दरम्यान कामावर रुजू झाल्यानंतर डॉक्टरांवर कोणतीही दंडात्मक कारवाई करू नये असे आदेश न्यायालयानं दिले आहेत. तसंच त्यांच्या सुरक्षिततेची व्यवस्था करण्यासाठी सरकारला काही कालावधी द्यावा असंही न्यायालयानं आपल्या आदेशात म्हटलं आहे. मात्र डॉक्टरांचा संप सुरूच असल्यानं उपचाराअभावी रुग्णांचे हाल होत आहेत. दरम्यान राज्यातल्या डॉक्टरांच्या संपाला पाठिंबा देण्यासाठी काल नवी दिल्लीतल्या 40 सरकारी रुग्णालयातल्या सुमारे 20,000 डॉक्टरांनी अचानक आकस्मिक रजा घेतल्यामुळे रुग्णालयाचे कामकाज कोलमडून पडलं. त्याचबरोबर काही खासगी रुग्णालयांनीही मार्डच्या संपाला पाठिंबा दिला आहे. आज या खासगी रुग्णालयातले बाह्यरुग्ण विभाग बंद ठेवण्यात येणार आहेत. मन की बात या कार्यक्रमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 26 तारखेला देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमाचा हा 30वा भाग असून आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवर सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम प्रसारित होईल. त्याचप्रमाणे पंतप्रधान कार्यालय, माहिती आणि प्रसारण मंत्रालय तसंच यूट्यूबवरही हा कार्यक्रम प्रसारित होईल. सह्याद्री वाहिनीवर 11:30 वाजता या कार्यक्रमाचा मराठी अनुवाद प्रसारित होणार आहे. देशातली अर्ध्यापेक्षा अधिक लोकसंख्या ग्रामीण भागात राहते. त्यांना पायाभूत सोयीसुविधा मिळाल्या तरच सशक्त ग्रामपंचायतींची निर्मिती होऊ शकेल असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी सांगितलं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यात जालगाव इथं ते काल बोलत होते. निर्मल ग्रामपंचायतींमध्ये या ग्रामपंचायतीला पहिला क्रमांक मिळाला आहे. तसंच संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान, हगणदारीमुक्त ग्रामपंचायत असे विविध पुरस्कारही जालगाव ग्रामपंचायतीला मिळाले आहेत. ग्रामपंचायतींना विविध प्रकारचे 29 अधिकार मिळाले आहेत. या अधिकारांचा उपयोग करून ग्रामपंचायती आपलं उत्पन्न वाढवून त्याचा उपयोग ग्रामपंचायतींच्या प्रगतीमध्ये करू शकतात असं राज्यपाल म्हणाले. जालगाव इथल्या अंगणवाडीला भेट देऊन राज्यपालांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
दुर्गम भागातल्या लोकांना कायमस्वरूपी उपजीविकेचं साधन उपलब्ध व्हावं यासाठी केंद्र सरकारतर्फे विविध योजना राबवल्या जातात. त्याचाच एक भाग म्हणून भारतीय पशुचिकित्सा संशोधन संस्थेनं पुढाकार घेतला असून नाशिकमधल्या आदिवासींना शेळी पालनातून रोजगार उपलब्ध करून दिला आहे.
नाशिक जिल्ह्यातल्या पेठ तालुक्यात गावहन गावातल्या आदिवासींना शेतीपालनाद्वारे स्वयंसिद्ध बनवण्यासाठी इथल्या 10 महिलांना 4 शेळ्या आणि 1 बोकड देऊन शेळीपालनाचं मोफत प्रशिक्षण देण्यात आलं आहे. भारतातल्या विविध भागात तग धरू शकणाऱ्या चांगलं मांस असणाऱ्या शेळ्यांच्या जातीचा यात समावेश आहे. या शेळ्यांसाठी औषधं आणि 200 किलो शेळी खाद्य देण्यात आलं आहे. साधारणतः या शेळ्यांना पहिल्या वेळेत 1 पिल्लू तर पुढे प्रत्येक वेळी 2 पिल्लं होतात. त्यामुळे एका वर्षातच त्यांची संख्या 17 पर्यंत जाते. बंदिस्त जागेत ठेवल्यानं त्यांचं वजनही लवकर वाढतं. शिवाय या शेळ्यांचं दूध पिण्यासाठी चांगलं असून लेंड्यांचा उपयोग खतासाठी केला जात आहे. या शेळ्यांचा व्यवस्थित सांभाळ व्हावा यासाठी पेठ पंचायत समितीच्या पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर कविता पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
जेव्हा आपण उस्मानाबादी शेळीला 2 पिलं झालेत आणि ते आपण जर 6 महिने त्यांना आपण पालनपोषण केलं तर आपल्याला त्याच शेळीच्या एका बोकडमागे आपल्याला 6,000 मिळतात. पण तेच गावठी शेळीचं जर आपण संगोपन केलं तर फक्त 6 महिन्यात आपल्याला 3,000 मिळू शकतात. तर त्याच्यात आपलं उत्पन्न वाढतं, त्यामुळे आपण हळूहळू आपलं आर्थिक उन्नती आपण साधू शकतो. हे आपण त्या लोकांना पटवून द्यायचं असतं.
शेळ्या विकताना लाभार्थ्यांची फसवणूक होऊ नये म्हणून नाशिक जिल्हा परिषदेचे पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रशांत हे स्वतः लक्ष ठेवून आहेत.
याच्यामधनं आपण 10 महिलांना निवड केलेली आहे या गावांगावामधनं. या महिलांना आपण त्यांच्या घरामध्ये कसा गोठा तयार करता येईल, कसा शास्त्रीयदृष्ट्या योग्य संगोपन करता येईल शेळ्यांचं, या दृष्टीने त्यांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर इथल्या गावातल्या लोकांचा सुद्धा एक चांगल्या प्रकारे उत्साह दिसून आला.
या पायलट प्रकल्पामुळे आदिवासी महिलांच्या वार्षिक उत्पन्नात अतिरिक्त 10 ते 30 हजार रुपयांनी वाढ होऊन पशुधनातही वाढ होणार आहे. त्यामुळे आदिवासींचं जीवनमान उंचावयाला नक्कीच मदत होईल.
पुण्यातल्या मुस्लिम सत्यशोधक मंडळाचा 47वा वर्धापन दिन काल साजरा झाला. मुस्लिम समाजाच्या महिला आज विविध क्षेत्रात चांगली कामगिरी करत आहेत, त्यांना प्रोत्साहन देण्याची गरज आहे असं मत विचारवंतांनी कार्यक्रमात व्यक्त केलं. मुस्लिम देशात महिलांना दुय्यम वागणूक मिळत असल्यामुळे स्वतःच्या हक्कासाठी त्यांना लढावं लागतं. मात्र आपल्या देशात मुस्लिम स्त्रिया स्वतःच्या हिमतीवर विविध क्षेत्रात काम करायला पुढे येत आहेत, हे या समाजाच्या प्रगतीचं लक्षण आहे असं मतही वक्त्यांनी मांडलं. मुस्लिम समाज सुधारक हमीद दलवाई यांनी मुस्लिम सत्यशोधक मंडळाची स्थापना केली. मुस्लिम समाजातल्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना यावेळी गौरवण्यात आलं. तसंच स्वातंत्र्य सैनिक बाबूमिया बँडवाले पुरस्कार देऊन राज काझी यांना सन्मानित करण्यात आलं.
नाशिकमध्ये आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. नाशिकच्या नवनिर्वाचित महापौर रंजना भानसी यांच्या हस्ते काल या महोत्सवाचं उद्घाटन झालं. माजी मंत्री बबन घोलप, अभिनेत्री किशोरी शहाणे आणि महोत्सवाचे आयोजक मुकेश कतेरी यावेळी उपस्थित होते. या महोत्सवात जगभरातल्या 35 देशातून विविध भाषा आणि विषयांवर आधारित 550 चित्रपट, लघुपट आणि डॉक्युमेंटरी दाखवण्यात येणार आहेत. नाशिकमध्ये चित्रपटसृष्टीच्या उभारणीसाठी प्रयत्न होत असून लवकरच परिपूर्ण असा एक प्रकल्प सुरू करणार असल्याचं सुतोवाच बबन घोलप यांनी केलं. यावेळी महापौरांच्या हस्ते लेख टंडन यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. भारतीय सांस्कृतिक संबंध परिषदेच्या वतीनं काल मुंबईत बंगाली लोकसंगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रसिद्ध बंगाली लोकसंगीतकार डॉक्टर स्वपन मुखर्जी यांनी विविध गीतप्रकार सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केलं.
আমায় ভাসাইলি রে, আমায় ডোবাইলি রে, ও কুল দরিয়ার বুঝি কুল নাই রে। আমায় ভাসাইলি রে, আমায় ডোবাইলি রে, ও কুল দরিয়ার বুঝি কুল নাই রে। কুল নাই কিনার নাই, নাই রে দয়ার পানি। তুমি সাবধানে চালাইও মাঝি আমার।
डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठात कृषी अभ्यासांतर्गत पदवी, पदविका आणि डॉक्टरेट संपादन केलेल्या विद्यार्थ्यांनी शेतकऱ्यांपर्यंत कृषी तंत्रज्ञान पोहोचवण्याच्या निष्ठेनं प्रयत्न करावा असं आवाहन कोलकाता उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश जयंत पटेल यांनी केलं. रत्नागिरीतल्या दापोली इथं आयोजित कृषी विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात ते काल बोलत होते. राज्यपाल चे विद्यासागर राव हे यावेळी अध्यक्षस्थानी होते. कृषी क्षेत्र सुजलाम सुफलाम होण्यासाठी शेतकऱ्यांप्रती कर्तव्य भावनेनं कार्यरत राहण्याची शपथ घेऊयात असं ते म्हणाले. यावेळी 14 आचार्य, 138 पदव्युत्तर पदवी आणि 958 स्नातकांना पदवी प्रदान करण्यात आली.
भारताचा युवा नेमबाज अंकुर मित्तल यानं मेक्सिकोतल्या आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा संघटनेच्या विश्वचषक स्पर्धेत पुरुषांच्या डबल ट्रॅप स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं. अंकुरनं ऑस्ट्रेलियाच्या जेम्स विलेटचा पराभव करून सुवर्णपदकाची कमाई केली. अंकुरला 75 गुण मिळाले तर विलेटला 73 गुण मिळाले. अंकुरनं गेल्या महिन्यात नवी दिल्लीतल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत रौप्य पदक पटकावलं होतं. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या मालिकेतल्या चौथ्या आणि निर्णायक कसोटी क्रिकेट सामन्यात भारतीय कर्णधार विराट कोहलीच्या सहभागाबद्दल अनिश्चितता निर्माण झाली आहे. धरमशाला इथं उद्यापासून हा सामना सुरू होत आहे. रांची कसोटीत कोहलीच्या खांद्याला दुखापत झाली होती. त्यानंतर धरमशाला इथल्या सराव सत्रात तो उपस्थित नव्हता. या पार्श्वभूमीवर मुंबईचा फलंदाज श्रेयस अय्यरला धरमशाला इथं बोलवण्यात आलं आहे. आज सकाळी होणाऱ्या वैद्यकीय चाचणीनंतर कोहली सामना खेळणार की नाही हे स्पष्ट होईल. 22 वर्षांच्या श्रेयसनं देशांतर्गत क्रिकेट सामन्यांमध्ये गेल्या 2 हंगामात चमकदार कामगिरी केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरातल्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून कर्जमाफीची शक्यता अरुण जेटली यांनी फेटाळली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात विरोधकांनी सरकारला धरलं धारेवर. मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश आणि मुख्यमंत्र्यांच्या आवाहनानंतरही राज्यात निवासी डॉक्टरांचा संप आजही सुरूच. युवा नेमबाज अंकुर मित्तलला विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत सुवर्णपदक. आणि धरमशाला इथं ऑस्ट्रेलियाविरुद्ध अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात विराट कोहलीच्या सहभागाबद्दल अनिश्चितता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.